मुंबईकरांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. ऑगस्ट महिन्यापासून मध्य रेल्वेच्या वेळापत्रकात बदल होणार आहे. सी एस एम टी स्थानकातून सुटणाऱ्या लोकलमध्ये दादर स्थानकात प्रवाशांना प्रवेशच करता येत नाही इतकी गर्दी असते, अशा तक्रारी वाढल्या होत्या. याची दखल घेत नव्या वेळापत्रकाची आखणी केली गेली आहे. त्यानुसार दादर स्थानकातून आता दहा लोकल फेऱ्या सुरू केल्या जाणार आहेत, तर परळ स्थानकातून चोवीस अतिरिक्त धीम्या मार्गावरील फेऱ्या सुरू होणार आहेत. दादरच्या अकरा क्रमांकाच्या प्लॅटफॉर्मचा अधिक वापर व्हावा यासाठी सी एस एम टीहून सुटणाऱ्या दहा फेऱ्या आता दादर स्थानकातून सुटणार आहेत. यात पाच अप आणि पाच डाऊन लोकलचा समावेश असणार आहे. दादर परळहून सुरू होणाऱ्या लोकल फेऱ्यांमुळे प्रवाशांना दिलासा मिळेल. दादरमधील प्लॅटफॉर्म क्रमांक दहाचं काम देखील पूर्ण झालंय. यामुळे जलद लोकलमध्ये दोन्ही बाजूनं ये जा करण्याचा पर्याय उपलब्ध झालाय. परळ स्थानकातून चोवीस अतिरिक्त फेऱ्या सुरू होणार असल्यानं या स्थानकातून सुटणाऱ्या एकूण फेऱ्यांची संख्या आता सेहेचाळीसवर पोहोचणार आहे. कसारा कर्जतहून येणाऱ्या लोकलमधील बहुतांश प्रवासी हे दादर स्थानकात उतरतात. तसेच दादर स्थानकातून लोकलमध्ये प्रवेश करणाऱ्यांची संख्याही अधिक असते. दादर स्थानकातून लोकल सुरू केल्यामुळे सी एस एम टी ते दादर स्थानकातील railway गाड्यांची खोळंबा टाळण्यास मदत होईल. यामुळे वक्तशीरपणा सुधारण्यास मदत होईल असा आशावाद railway अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. मध्य रेल्वेच्या उपनगरी मार्गावरील गाड्यांचं हे नवीन वेळापत्रक ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून लागू होईल.